मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News four. सातपूर कॉलनीतील पी एल ग्रुपप्रणित गणेशोत्सव मंडळामध्ये आज कॅनरा बँकेचे अधिकारी श्री राजेश जयस्वाल आणि अधिकारी नेहालिनी अहिरे यांना आरतीचा मान. पी एल ग्रुपप्रणित गणेशोत्सव मंडळातर्फे सातपूर कॉलनीतील आनंदशाही बसस्टॉप येथे जेजुरी गडाचा भव्य देखावा सादर करण्यात आला आहे. श्री खंडेराय महाराजांचे दर्शन घेण्यासाठी नागरिकांची, महिलांची गर्दी होत आहे. आज सायंकाळी कॅनरा बँकेचे अधिकारी श्री राजेश जयस्वाल आणि नेहालिनी अहिरे यांना आरतीचा मान देण्यात आला. उपस्थितांचे स्वागत मंडळाचे मार्गदर्शक दीपक नाना लोंढे यांनी केले, तर पाहुण्यांचा सत्कार मंगेश वाघमारे आणि दिनेश जाधव यांनी केला. यावेळी या वर्षीच्या गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष संतोष पवार तसेच अमर काळे, हिम्मत जगताप, नाना जाधव, राहुल मलिक काळे, रवी मामा पालवे, कमलेश पगारे, विनायक साताळकर, कुलदीप तिवारी, बबलू खैरनार, दीपक उबाळे, संदीप तायडे, हिम्मत जगताप, ॲडव्होकेट प्रशांत जाधव, देवेंद्र पाटील आणि पी एल ग्रुपचे सदस्य उपस्थित होते. सूत्रसंचालन मनोज आयरे यांनी केले.
यंदाचाही गणेशोत्सव हा जेजुरी गड पर्वत व खंडेरावाचा देखावा सोन्याची जेजुरी या ठिकाणी साकारण्यात आलेली आहे. आणि आता कॅनरा बँकेचे अधिकारी राजेशजी जयस्वाल तसेच नेहालिनीजी अहिरे यांच्या हस्ते या ठिकाणी आरतीला.
खूप छान सजावट केलेली आहे आणि जे गणेशोत्सवाच्या मागचा जो उद्देश होता की सगळ्यांनी एकत्र आलं पाहिजे वगैरे, तर तो उद्देश एवढ्या वर्षानंतरही आज सफल होताना दिसतोय. त्यामुळे खूप आनंद वाटतो आणि नेहमी सगळ्यांनी सणांसाठी असंच एकत्र आलं पाहिजे.
आज रविवारच्या निमित्ताने खंडेरावची गादी सादर करण्यात आली.
मला वनाला सोडून गेली जागे मला वनाला, तळमळ जीवाची गे सांगू कोणाला.
सांगू कोणाला, तळमळ जीवाची सांगू कोणाला.
सोडून गेली जाग मला वनाला, सोडून गेली जाग.
Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, सातपूर, नाशिक. धन्यवाद.